हॅलो मित्रांनो, cartoon व्हिस्टा चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत धडा सहावा, म्हणजेच दुसरा उकार असणारे शब्द आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले पहिले उकार असलेले शब्द आणि आज बघणार आहोत दुसरा उकार असणारे शब्द. पहिला शब्द बघूया आपण स, त्याला दुसरा उकार जोडल्यावर सु हे अक्षर तयार होते आणि सूर्य हा शब्द तयार होतो. अशा प्रकारे पुढील शब्द बघूया. गुळ, बूट, तांदूळ, धूर, ऊस, गहू, कुलूप, झाडू, काजू, कापूर, चूल, चाकू, पूर, चाबूक, मुंगूस, वस्तू, दूर, पूजा, भूर, मारू, लढू, चूप, जिंकू, मूर्ख, गुंडाळून, कळू, निवडून, हिंदू, शिकून, पासून, पूर्ण, भरपूर, खूप, बांधून, असू. आतून, दिसू, बाहेरून, सापडू. अशा प्रकारे आपण बघितले दुसरा उकार असणारे शब्द. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक मात्रा असणारे शब्द. तोपर्यंत.
Goodbye.